प्रियंका,
अरे बाबा, तो आता कवा माघारी यायचा आहे? प्रियंका प्रियंकाच काय करतो? जगात बायका आहे त्या का नाही? आई बापाला बघा ना, सारखं बायको प्रियंका प्रियंका कवर हाका मारशील तिला. आमच्याकडे जरा ध्यान दे, गोरगरिबाकडे जरा, ला- मोठ्या माणसांकडे.
ती कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ पुरतं असतं, बाकी समजा आईवडिलांवर प्रेम आहे माझं.
हा हा हा.
ती पिल्लू पिल्लू छम्मू म्हणत
आई वडिलावर प्रेम असतं तर तू सारखा प्रियंका प्रियंका करून तिच्या मागं शिपूट धरून पळालाच नसता पदराला.
आईवर प्रेम आहे माझं. इकडे बघा. तर फायनल मित्रांनो, आता निघालोय आम्ही. आजचा मुक्काम जिंतीत आणि उद्या बारामतीला जाणार आहे. इकडं आकी बसली, बहीण ही, इकडं काकी बसली चुलती, इकडं वहिनी बसल्यात, उभा राहिल्यात, सॉरी.
बामाच्या फुंगी चाल फुंगी फुंगी चाललंय फुंगीत आम्ही फुंगी चालले आम्ही फुंगी.
तिकडं
मी फुंगीच आहे फुंगी फुंगी.
स्वाती बसली, इकडं आजोबा बसले. आजोबा इकडं बघा, आजोबा इकडं बघा, ऐकू येत नाही.
आम्ही फुंगी चालले फुंगी फुंगी.
आजोबा इकडं बघा.
दादा म्हणा की.
दादा तान्या काय म्हणतोय बघा. चाललो,
आम्ही फुंगीच आहे फुंगीत.
दादा दिसना.
आम्ही फुंगीत चालले फुंगीत.
हाय करा.
बाय करा
ओ आम्ही फुंगीत चालले.
काय करतात काय की कोणाला. ए जाऊ का
कमेंट करून
एवढं लांब ना बोलल्यावर नाही ऐकायचं.
कमेंट करून चा फुंगीत चालले आम्ही.
आये? चाललो. तू कधी येते?
आय आम्ही फुंगीत आहे.
कधी येते? तसं करू नको. इकडे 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 की
आपण गाडी काढली की निघाल्या त्या.
ती माझ्या आईचं स्वप्न सांगतो तुम्हाला.
चावी द्या, चावी द्या आपण चावी.
तर मित्रांनो, माझ्या आईचं लय मोठं स्वप्न होतं.
काय स्वप्न आहे?
आई म्हणायची मला तू नेहमी पोलीस स्टेशनला दिसला पाहिजेत, नेहमी पोलीस स्टेशनला दिसला पाहिजेत. इथं बॅच, इथं बिल्ला, इथं टोपी काठी, ती सलाम फिलाम ठकलेलं, अशा रूपात मला बघायचं म्हणली मला. मग म्हणलं चला आईचं स्वप्न पूर्णच करतो. आणि तुम्हाला सांगतो, आईला म्हणलं पोलिसांनी कॉल केला, या म्हणलं पोलीस स्टेशनला तुमचा पोरा का आहे. गेलो मी कुठं माहिती आहे काकी, जाळीमध्ये. असं जाळीमध्ये असं असं बघत होतो इकडं तिकडं.
होय.
मी जाळीमध्ये तुम्हाला सांगतो. आणि आई म्हणली आणि तू आतमध्ये कसा गेला? म्हणलं आई तूच म्हणली की मला तुला पोलीस स्टेशनला बघायचं होतं. अरे म्हणली पडो, मला तुला त्या खुर्चीवर बघायचं होतं र, खुर्चीवर बघायचं होतं म्हणली. हा जेलमध्ये नव्हतं. मग तसं कधी सांगायचं म्हणली, कशाच काय. मग तिथनं मला दोन जामीन भेटलं आणि बाहेर आलो मित्रांनो.
तुला तर त्या पोराच काय घेतल्याशिवाय
आई म्हणली मला काय सांगू नको, मला दोन तासात तू रेल्वे ड्रायव्हर पाहिजेत.
बघू.
काकी आई म्हणली दोन तासात रेल्वे ड्रायव्हर पाहिजेत.
हा.
एवढ्या लवकर भरती कोणाची देता, कुठं भरती होता?
पोपट आहे पोपट
सरळ गेलो जीवर स्टेशनला, पोपलं स्टेशनचं तिकीट काढलं तीन रुपयाचं.
पोपट.
मागच्या डब्यात बसून आलो. आईला कॉल केला, आई बाहेर ये म्हणलं, तुझा पोरगा रेल्वे घेऊन आलाय.
रेल्वे घेऊन आलाय म्हणलं, तुझा पोरगा रेल्वे घेऊन आलाय.
शक्या गपके.
आपण काय फॅशन
आणि आईने तुम्हाला सांगतो, माझ्या
काय घालतोय ते?
माझ्या आईने तुम्हाला सांगतो, मला बघितलं, आईने मला हात केला आणि आई म्हणली माझ्या पोराने माझं,
काय हिला घेत घेत
काय फॅशन केली का?
काकी आई माझी म्हणली माझ्या पोराने माझं पांग फेडलं. आज रेल्वे ड्रायव्हर मध्ये मी त्याला बघितलं.
अरे तू सगळी कामं केली बरोबर झालं, पण मला तर तू रायरंदावानी दिसला बघ.
पण नाही नाही काकी ऐका, पण आईच्या परत लक्षात आलं, ती म्हणले रेल्वे ड्रायव्हर इंजिनामध्ये असतो, तू माग जनरल डब्यात लटकून होता, तू मागच्या डब्यात जनरल मध्ये लटक लटकलेला कस का दिसला? आई म्हणलं मी तुला हात केला, हरणा दिलता आई इकडं बघ, तुझं लक्ष नव्हतं म्हणून पुढे गाडी गेलेली मी माघार घेतली म्हणून ती इंजनच होतं म्हणलं, तुझा गैरसमज झाला, रिवर्स घेतला म्हणलं, अगं ती इंजनच होतं म्हणलं. मग आई म्हणली असं आहे काय, ती दिसलं नाही म्हणली मला फास्ट, पण जाऊ दे कुठल्या तरी नोकरीला लागला. मग परत त्याला आई कधी कधी वर बघायची, कधी कधी आई वर बघायची. मला वाटलं आई वर बघती, आईला म्हणलं वर का बघती, म्हणले मला तुला हवंय एरो एरोप्लॅन त्याचा ड्रायव्हर बघायचा आहे म्हणले, कॅप्टन बघायचा मला. आईला म्हणलं मी घराच्या मागे गेलो, आईला कॉल केला, आहे वर बघ. आईने बघितलं विमान, हात कर म्हणलं तुझा लेक वर हात करतोय.
ए बाबा, कसलं ओरडतोय.
खपा मारत जा, ते माणसं लांब गेली.
माझ्या आईने मला वर हात केला
वर का खाली?
आणि
वर होता का ऐक वर होती.
अगं मी वरून हात केला. आई म्हणली कुठं गायब झाला? अगं म्हणलं आई ढगात आलो मी ढगात. आणि अर्धा तासाने आई पशी गेलो. आई म्हणली आता वर होता ना, आता तू खाली. म्हणलं अगं पॅराशूटच्या पॅराशूट घालून वरनं उडी हाणली म्हणलं, आलो म्हणलं तुझ्या बिटीस, मला वर कर म्हणा आहे म्हणलं ढगात, मला तुझ्याशिवाय तुझ्याशिवाय मला ढगात कर म्हणा म्हणलं. मी खाली आलो. मग मित्रांनो
भांडी आली.
<coughs> मी खाली आलो
भांडी द्या, भांडी द्या, भांडी द्या.
आणि आज माझा समधी जे जे कार करत्यात, कारण पोराने आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं.
ए पोरीनं उठा ग, आरतीचं ताट आला तिच्या कर कराय ओवळाय.
कसं वाटलं तुला?
जा उठ.
बावड्या रेल्वे ड्रायव्हर झाला, आईचं स्वप्न पूर्ण केलं. <laughs> फक्त माझा गैरसमज. कसं वाटलं?
भारी वाटलं बाबा, सगळे स्वप्न पूर्ण केली, असा सुखाचा राहण, अशी स्वप्न पूर्ण करत राहा.
अजून तुम्हाला वाटतं कुठं डिप्पी फिपी काय म्हणजे तसलं काय वाटत आहे ना तुम्हाला?
नको.
वहिनी
अहो तुम्ही एक काम करा, त्यांना विचारा की अजून काय काय स्वप्न आहे ते.
दादाला विचारू द्या, दादा म्हणेन माझी शेवटची इच्छा आता आली तुझं काय? दादा निघालो बारामतीला.
हां, बरं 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 जा.
हा ठीक आहे, येतो परत चला.
बरं, उद्या येतं काय?
हा उद्या चला, उद्या जयंती.
हां, बरं बरं बरं.
हा उद्या येणार आहे मी, बोलवलंय पोराने. हा स्वतः जाऊ का बाळा?
हा.
हा तर मी निघालोय आता. हा स्वतः अभ्यासी नीट कर.
काय?
म्हातारी कुठं आहे?
हा ठीक आहे.
आय जाऊ का?
जाता म्हणे
आजी राहिली की माग.
आपा इकडं आपा जातो.
ए आजी आली मागणं बघ काठी ठीक
हा
काय स्वप्न असलं मला सांगा.
ए सोमा
हा पप्पा जाऊ का? हा जमत ठीक आहे.
हो की आली, हो की आली.
इकडं मला गाठ घेऊ द्या.
ए
सासूबाई जाऊ का?
आजी आली काठी काठी टिकत आजी आली बघ.
ए पोरगी काय म्हणती ही?
हा अजय जाऊ का?
काय ते रानू रानू.
बाबा मी नसती बोलत जा.
हा, नाही आज आज म्हणती मला तू गोड बोलून सुनाबद्दल वाईट बोलायला लावतो, असं टाकतो.
आजी तुला भिवू नये.
माझी सुनबाई बघितले मला घरात घेईन का भीती या, पण नाही टाकत मी नको टेन्शन.
काय काळं
बरं चला मित्रांनो,
ए ते तू ती आली ती पोरगी.
तोंड पांढरं दिसतं, हात काळं दिसतात.
आता ही फॅमिली पूर्ण. तर चला आता मी निघालोय बारामतीला. पुढे गेल्यात आबादाजी, साक्षी, जोता ताय ती एका गाडीवर गेल्या ती, रुद्र आणि ताय दाजी सुट्या एका गाडीवर गेल्या ती.
हिला दाव की.
तर चला आजचा मुक्काम तिकडंच. ही आहे आमची ऑल फॅमिली. इकडे बघा रे सारे,
हे बघ की पोरे,
इकडे बघा. हा तर चला, तर निघतोय आता मी. प्रियंका घे गाडी, चल लवकर, गाडी घे, चल लवकर,
साक्षीला सांगितलं असतं, साक्षीने काढली असती.
चल के.
चल की पोरे.
नाही तिला विमान चालवायचं असलं.
तुम्ही बी काय बी बोलता.
बारामतीत आख्या फिरती गाडी घेऊन.
अ चल चल बाटंगा मार, चल चल चल.
काय ती बाटंगा तर नाव कुठनं देवी काढली कोणास ठाऊक.
बटुंग बटुंग
बरं ही ती का आ राधा येते ना, बोल मग चल बघू दे मग.
राधा येते. आधी होय म्हणले पुन्हा नग म्हणले
चला तिला नसतं करमत, हिरा तिच्या
सर हिला कुठं बसवायचे?
तिला सारखं आई मम्मी पप्पाच पाहिजे.
आईपाशी तवर बसव पुढं.
धर बाबे.
बरं चला मित्रांनो, बराच टायमिंग झाला, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
बघा चित्र.
दूध.
हे तिला धर, तिला धर पोटाला, पडन पुढं.